तर सुरू करतोय भाजपचे नेते. नमस्कार, तुमचं साम टीव्ही मध्ये स्वागत आहे. आता वेळ आलेली आहे लोकांचे मतदारांच्या प्रश्नाची उत्तरं देण्याची. दहा वर्षात आपण काय काय केलं?
की तुम्ही पुण्याचा जर विषय म्हणाल तर पुण्याचा उर्वरित विमानतळाचा जो प्रश्न होता तो बापट साहेबांनी मार्गी लावला आणि मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन सुद्धा केलेलं आहे. राहिला आणखी काय महत्वाचे तुम्हाला मुद्दे सांगतो. सेंट्रल रेल्वे रेल्वे हा विषय सेंट्रलमध्ये येतो. पुणे ते लोणावळा हे लोकलचा एक विषय होता. पुण्यातनं अनेक कामगार लोणावळ्यापर्यंत म्हणजे तळेगाव असेल, पिंपरी चिंचवडमध्ये जाणार होते, त्यांच्यासाठी दुपारच्या वेळेमध्ये एक लोकल चालू केली. रावसाहेब दानवेंनी त्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. अशा अनेक विषय आहेत. पुरंदरला जे विमानतळ होणार आहे त्याच्या जागेचा आता जागा मिळवण्याच्यासाठीचे विषय चालू झालेले आहेत. त्याच्यानंतर अनेक महत्वाचे विषय आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी सांगतो, हे बघा कसं आहे माहितीये का, सर्वात महत्वाचा तुम्हाला मुद्दा पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बापट साहेबांनी केलेल्या कामाच्या नंतर रेल्वेच्या संदर्भामध्ये अनेक महत्वाचे मुद्दे झाले. देशामध्ये अनेक ठिकाणी शहरामध्ये जाण्यासाठी रेल्वे चालू केल्या पुणे शहरामधनं, तो महत्वाचा मुद्दा आहे. पुण्यामध्ये पुण्यामध्ये आणखी तुम्हाला सांगतो, जे एक पुणे महानगरपालिकेतर्फे एक हॉस्पिटल पाहिजे होतं की ज्या जेणेकरून गोरगरिबांची त्या ठिकाणी सोय होईल, असं एक अद्ययावत हॉस्पिटल या ठिकाणी चालू आहे नायडू हॉस्पिटलमध्ये. ते काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. कोरोनासारख्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल, महापौर असेल, अहो मला अभिमानाने या ठिकाणी पुणेकर म्हणून सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला तरी मुरलीधर मोहोळ हे आत्ता आमच्या लोकसभेचे उमेदवार आहेत. चोवीस तासामध्ये अठरा अठरा तास लोक रस्त्यावर येऊन काम करत होते. हे बघा, आपण आमच्या आत्ता पुणेजीने सांगितलं ते मुद्दे एकदम बरोबर आहेत. आपण लोकसभा आणि राष्ट्रीय विचारांवर या ठिकाणी प्रश्नावर चर्चा करायला आलो. पुणे शहरामधले जे महत्वाचे मुद्दे आहेत, काँग्रेसने मेट्रो सुरुवात केली परंतु आणली मोदीजींनी. आज पुण्यातल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचे तेरा झाले होते, परंतु जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार या पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरा साली बसलं तेव्हापासून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी पुणे शहरामध्ये इलेक्ट्रॉनिकच्या बसेस आणल्या गेल्या, एलपीजीवर चालणाऱ्या बसेस आणल्या गेल्या. प्रदूषणाचा महत्त्व मुद्दाचा होता, प्रदूषण कमी करण्यासाठी नदी सुधार प्रकल्प आणण्यात आला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरामध्ये वनीकरण करण्यात आलं. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा सांगतो, मेट्रोचा हा मुद्दा आज पाचवी फेज पुण्यामध्ये होत आहे. सार्वजनिक मुद्दा इतका भयानक आहे वाहतुकीचा, तो सुधारण्याचं काम आज मोदी साहेबांनी केलेलं आहे. पुण्यामध्ये आज वनाज ते रामवाडी, निगडी ते पुणा स्टेशन ह्या मेट्रो चालू झालेल्या आहेत आणि जी वाहतूक व्यवस्था सक्षम व्हायला पाहिजे त्यासाठी भारतीय जनता पार्टीने पाऊल टाकलेले आहे. पुण्यातले रस्ते हा रस्ते बारीक झाले याचं कारण तुम्हाला सांगतो, हे हे काँग्रेसचं पाप आहे.
ते बारीक केले.
एकोणीसशे सत्याऐंशी सालचा पुणे डेव्हलपमेंट प्लॅन जर त्यांनी त्यावेळी मंजूर केला असता तर पुण्यातले रस्ते सगळे मोठे झाले असते. खासदार हा देशाचं आर्थिक धोरण असेल, देशाचे सर्व संरक्षण धोरण असेल, देशामध्ये काय केलं गेलं पाहिजे हे ठरवण्यासाठी लोकसभेचा खासदार निवडून जातो आणि पुण्यातला खासदार पुण्याच्या विकासाबरोबर देशाच्या विकासासाठी निवडून जाणार.